महाराष्ट्रातील कॉमर्सच्या प्राध्यापकांना इन्व्हेंटरी मॅनेजमेंटचे इंग्लंडमध्ये पेटंट. डॉक्टर भगवान हणमंत मोहिते, सहाय्यक प्राध्यापक, वाणिज्य विभाग, पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालय, कवठेमहांकाळ. कवठेमहांकाळ वाणिज्य व उद्योग क्षेत्र यामध्ये उत्पादित मालाचा साठा करून ठेवणे आणि त्याचे सुनियोजन करण्यासाठी हे पेटंट तयार करण्यात आलं आहे. यामध्ये पेटंट तयार करताना महाराष्ट्रातील विविध महाविद्यालयात कार्यरत असणारे प्राध्यापक doctor Venkatesh Digambar More, More college, Tumsar, Bhandara, doctor Sachin Prakash Pawar, people's college, Nanded, doctor Bhagwan Hanumant Mohite, Padma Bhushan Vasantrao Dada Patil महाविद्यालय, कवठेमहांकाळ, सांगली, डॉक्टर रामदास नागोजी बोलके, कणकवली महाविद्यालय, सिंधुदुर्ग, डॉक्टर सद्दाम रबाणीसाब सय्यद पटेल महाविद्यालय, सडक, गोंदिया, डॉक्टर दिलीप चव्हाण, छत्रपती संभाजीनगर प्राध्यापकांनी पेटंट तयार करण्यासाठी मोलाचे योगदान दिलं आहे. A I powered inventory management device machine learning आणि रिअल टाइम डेटा वापरून स्टॉक ट्रॅकिंग स्वयंचलित करण्याच्या तंत्राची मॉडेल तयार करण्यात आलं आहे. हे तंत्रज्ञान मॉडेल उत्पादित मालाच्या मागणीचा अंदाज लावणे आणि मालाची वेस्टेज कमी करण्यासाठी मदत करते. रिस्टॉकिंग ऑप्टिमाइज करण्यासाठी स्टॉक पातळी, विक्री ट्रेंड आणि पुरवठा साखळी घटकांचे निरीक्षण करण्याचं काम करते. तसेच शिल्लक उत्पादनाची हालचाल, उत्पादन कालबाह्यता तारखा आणि पर्यावरणीय परिस्थिती ट्रॅक करण्यासाठी हे उपकरण I O T सेन्सरसह देखील एकत्रित करण्याचे काम करते. A I powered inventory management device stock tracking स्वयंचलित करण्यासाठी, उत्पादनाच्या मागणीच्या नमुन्यांचा अंदाज घेण्यासाठी आणि अपव्यय कमी करण्यासाठी हे डिझाईन केलेलं आहे, ज्यामुळे विविध उद्योगांमध्ये कार्यक्षम इन्व्हेंटरी नियंत्रण सुनिश्चित होते. प्रगत मशीन लर्निंग अल्गोरिदम आणि रिअल टाइम डेटा विश्लेषणाचा वापर करून सिस्टीम रिस्टॉकिंग निर्णयाला अनुकूलित करण्यासाठी स्टॉक पातळी, विक्री ट्रेंड आणि पुरवठा साखळी चलांचे सतत निरीक्षण असल्याने उत्पादित झालेला माल बाजारात विकणे, त्याची साठवणूक करण्यासाठी माहिती अद्ययावत होण्यासाठी मदत होते. या तंत्रज्ञानाचा उद्योग व उत्पादन क्षेत्रामध्ये मानवी चुका कमी करते, जास्त साठा रोखते आणि भविष्यातील मागणीसाठी भाकीत अंतर्दृष्टी निर्माण करून ऑपरेशनल कार्यक्षमता वाढवते. या व्यतिरिक्त उत्पादनाची हालचाल, कालबाह्यता तारखा आणि पर्यावरणीय परिस्थिती ट्रॅक करण्यासाठी ही प्रणाली I O T सक्षम सेन्सरसह एकत्रित होते, ज्यामुळे व्यवसायांना इन्व्हेंटरी स्टॉक व्यवस्थापनासाठी एक स्मार्ट, डेटा चालित दृष्टिकोन प्रदान होतो.
या तयार केलेल्या मॉडेलमुळे उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात होणारे उत्पादन याचा अचूक अंदाज लावणे तसेच बाजारातील मागणी पुरवठ्याचा समतोल साधणे आणि त्यानुसार मालाचा साठा करण्यासाठी उद्योग क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये मदत होणार आहे. त्याचबरोबर उत्पादन व उद्योग क्षेत्रामध्ये कार्यक्षमतेने मोलाचा साठा व उत्पादन क्षमता उत्पादित करण्यासाठी मदत होणार आहे. या पेटंटमुळे उद्योग क्षेत्रामध्ये शिल्लक मालाचे व्यवस्थापन कमी कालावधीमध्ये व नवीन तंत्रज्ञानामुळे अद्ययावत ठेवणे शक्य होणार आहे. पेटंट तयार करणाऱ्या प्राध्यापकांचे उद्योग क्षेत्रामध्ये कौतुक केलं जात आहे. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.